नवनवीन तडका व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
गाणं आहे, असा आवाज आहे. मला खरंच अभिमान वाटतो की या मुलींचा, की अलीकडे मुलींना सांगायची वेळ आली आहे, धर्मशिक्षण द्यायची घराघरामध्ये की बाई गं टिकली लाव, हातात एखादी बांगडी घाल, हां केस मोकळे सोडू नको, छान राहा. हं? परंपरेने दिलेलं स्त्रीत्व जपायला पाहिजे. स्त्री स्वातंत्र्य म्हणजे पुरुषांबरोबरची स्पर्धा नाहीये. स्त्री स्वातंत्र्य आणि स्त्री स्वैराचार या दोन गोष्टी भिन्न आहेत. आणि समाजामध्ये एका बाजूला मर्यादेपलीकडचं जीवन आपल्याला दिसतंय आणि दुसऱ्या बाजूला ही श्रीमंती दिसतेय. त्यामुळे प्रत्येक मुलीने आदर्श बाळगावा अशी ही श्रीमंती या बाजूला आहे की खरंच घराघरामध्ये अशा कन्या, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. आम्ही जर धर्मशिक्षण नाही दिलं ना लहान वयात मुलींना आमच्या, तर मी थोडं वाईट बोलेन, लव जिहादची केस तुमच्या माझ्या उमऱ्यापर्यंत आल्याशिवाय राहणार नाही. धर्मद्वेष्टे धर्मभ्रष्ट माणसं आमच्या धर्मावरती विशिष्ट पद्धतीने घाला घालतायत. हिंदू धर्मातल्या मुलींना विशिष्ट प्रकारे भुरळ घालून नको त्या पद्धतीने धर्मांतरण केलं जातंय. अनेक प्रकारच्या केसेस आपण आजूबाजूला घडताना पाहतोय, पुण्यात पाहतोय, कशाला दुसरीकडचं उदाहरण बघायचं. मग हे घडत असताना आम्ही जर आमच्या पोरींना धर्मशिक्षण दिलं, हिंदू धर्म संस्कृती आणि आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म संस्कृती तिचे गोडवे जर आम्ही लहानपणापासून पोरांना शिकवले तर आम्ही कशातच कमी नाही पडणार. बरं, स्वसंरक्षण असू दे किंवा अन्य कुठल्या बाबतीमध्ये संघर्ष करायची तयारी असली पाहिजे. महाराज म्हणायचे रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जग आणि मन. भगवंतांनी अशा भक्ताकरता, मग तो देवभक्त असू दे, देशभक्त असू दे, प्रत्येक वेळी कामार होऊन रूप घेतलं, अवतार घेतला आणि आला.